कधी विचार केलात का, पंढरपूरचा विठोबा तो कृष्ण आहे का, की तो तथागत गौतम बुद्ध आहे? हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे काही खरे पण लपवले गेलेले पुरावे, जे सांगतात की पंढरपूरचा विठोबा म्हणजेच बुद्ध होते. पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती पहा. हात कमरेवर, डोळ्यात करुणा, पण कोणताही शस्त्र नाही, शोभा नाही, रथ नाही. हा कोणत्याही युद्धखोर देवाचा चेहरा नाही. ही आहे करुणेची आणि शांततेची प्रतिमा, जी आपल्याला बुद्धाची आठवण करून देते. इतिहास संशोधक सांगतात की पंढरपूरचा परिसर सातवाहन आणि वाकाटक काळात बौद्ध प्रभावाखाली होता. इथं अनेक बौद्ध विहार, स्तूप होते, जे नंतर नष्ट केले गेले किंवा मंदिरांमध्ये रूपांतरित केले गेले. बौद्ध धर्म लोकांमध्ये खूप लोकप्रिय झाला होता. जेव्हा सत्ताधाऱ्यांना हे आवडलं नाही, तेव्हा बुद्धाला विष्णूचा अवतार घोषित केलं आणि पुढे बुद्धाची मूर्तीच विठोबा म्हणून सादर करण्यात आली. संत तुकाराम, नामदेव, चोखामेळा यांनी विठोबाला सर्वसामान्य जनतेचा देव मानले. या भक्तीत आहेत अहिंसा, समता, मानवता आणि सेवा. हीच तत्व बुद्धाने शिकवली होती. तर आता तुम्ही ठरवा, तो विठोबा आहे का की बुद्ध? मूर्तीचं रूप बदला, विचार नाही. कारण विठोबा म्हणजेच बुद्ध आणि बुद्ध म्हणजेच समता. जय विठोबा, जय बुद्ध, जय भीम.